आज अनेक ठिकाणी लोक अस्वस्थ आहेत असा या ठिकाणी उत्सवराव जाणकर सोलापूर तिच्या आमदारांनी त्यांचा अनुभव किंवा सगळ्यांच्या समोर सांगितला त्याचं फर्तव की सत्तेचा गैरवापर <laughs> सात केला जातो आणि याला तो द्यावं लागेल राजकीय मतभेद असू शकतात निवडणुकीमध्ये संघर्ष असू शकतो पण या सगळ्या गोष्टी विसरून आम्हाला एक व्हावं लागेल आणि या देशाचा मतांचा अधिकार लोकशाहीचा हा अधिकार हा दर्शन करणं हेच आमचं कर्तव्य आहे हा दृष्टिकोन ठेवून आपण आज या ठिकाणी निर्धार केला पाहिजे काही ठिकाणी काही लोकांनी तक्रारी केल्या काही ठिकाणी सांगण्यात आलं की सनावट あららららららららららららららららららららららららららららららららららららららららららららららららららららららららららららららららららららららららららららららららららららららららららら ते सांगण्याचा सा, सिद्ध करण्याचा सा, फैस कुणी केला तर त्याच्यावर गुन्हे दाखल होतात याचा अर्थ हे शासन या सगळ्याला संरक्षण द्यायचं पासपराव करत आणि त्यामुळं तुमची नाजी ही जबाबदारी आहे काही करा पण आम्ही हा मत्स्यदानाची करून खाणारी सुरी आहे ती सुरी आम्ही थांबवणार आज या ठिकाणी इथून जाताना आपल्याला आज निघाून घ्यायचं आहे आम्ही अनेक पक्ष पक्षात आहोत विचारधारा वेगळी आहे कधी मजबूरी असतात पण आज देशाची संसदीय लोकशाही ही शिकवायची असणे मताचा अधिकार हा शिकवायचा असणे तर तुम्हाला मला एक व्हावं लागेल मी तुम्हाला खात्री खात्री देतो आज व्यासपीठावर असलेले सगळे नेते आणि ने सरकारी या सगळ्यांच्या वतीनं आम्ही असा निकाल घेतला किंमत देऊ पण ही सोडली थांबू आणि या देशाचे लोकशाही तिकड कशी याची खबरदारी घेऊ एवढंच या ठिकाणी सांगतो आणि आपल्या सर्वांची रेतो जय हिंद जय महाराज आता ईद सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट प्रत्येक अपडेट्ससाठी ई e सकाळ डॉट कॉमला नक्की भेट द्या